आता यावर्षीच आपण एक 60 दिवसांची युरोपची टूर देखील आणली आहे. 30 दिवसांच्या टूरवर तर बरीच मंडळी येतात. बरेच वेळा आधी जेव्हा मंडळी येतात ती एक 10-12 देश एकत्र बघता येतील अशा व्हॅल्यू फॉर मनी टूर्स घेतात. त्यानंतर ते येतात तेव्हा एक 3 देश त्यांना बघायला आवडतात आणि मग त्यानंतर येतात तेव्हा एक सिंगल कंट्री बघतात. असा देखील एक प्रवास सुरू असतो.
की जेव्हा तुम्ही एक टूर करता, 12 दिवसाची 15 दिवसाची टूर करता, त्यामधले तुमचे आवडलेले देश निवडा आणि मग नंतर त्या देशाची तुम्ही वेगळे सफर करा. युरोपचा प्रत्येक कोपरा मॅम इंस्टाग्रामेबल आहे. म्हणजे प्रत्येक कोपऱ्यातनं तुम्ही कुठूनही फोटो काढा, तो फोटो सुंदर येणारच.
कुठेही फोटो काढला की एक ओल्ड टाउनमध्ये बॅकड्रॉपला एखादं कॅसल तरी असतं, एखादं कथीड्रल तरी असतं, कुठलं ना कुठलं तरी मॉन्युमेंट तरी असतं, ब्रिज तरी असतो किंवा एक बर्फाळलेला डोंगर तरी असतो किंवा एखादा लेक तरी असतो. म्हणजे मग ते निसर्गाचं असेल किंवा ते मॅनमेड असेल. आता थोडक्यात तुझ्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की वर्षभरात आपण कधीही युरोपला जाऊ शकतो. मंडळी नमस्कार. वीणा वर्ल्डच्या ट्रॅव्हल कट्टावर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. दर आठवड्याला आपण एका वेगवेगळ्या विषयावर बोलत असतो आणि आजच्या कट्ट्यावर आपण गप्पा मारणार आहोत अशा एका प्रांताबद्दल ज्याची मला खात्री आहे तुमचा देखील हा अतिशय फेवरेट आहे आणि तुमचं हे फेवरेट डेस्टिनेशन नक्कीच आहे. तर हे डेस्टिनेशन म्हणजे Europe आणि युरोपबद्दल आपल्याबरोबर गप्पा मारायला आहे वीणा वर्ल्डचा senior tour manager Amol Salgar. Amol, नमस्कार and welcome to Travel Katta.
नमस्कार मॅम, धन्यवाद या आज ट्रॅव्हल कट्ट्याचा भाग होता आलं. आणि हा ट्रॅव्हल कट्टा इतका विशेष आहे माझ्यासाठी, कारण हा ट्रॅव्हल कट्टा मी रोज बघतो. म्हणजे ह्याच्यात नुसता ट्रॅव्हल कट्टा नाही, पॉडकास्टचे आपल्या वीणावरचे जेवढे पॉडकास्ट आहेत ते सगळे पॉडकास्ट आम्ही पाहतो, कारण त्याच्यामुळे ना आम्हाला वेगवेगळ्या विषयाची माहिती मिळते, अपडेट राहता येतं. स्पेशली नीलचे आणि तुमचे जे वेगळ्या विषयावरचे जे पॉडकास्ट असतात ते आम्ही नेहमी बघतो आणि त्या पॉडकास्टचा आज भाग होता आलं, याच्यासारखं भाग्य काय ते काय.
अमोल, हा आपला मराठी पॉडकास्ट आहे, याच्याबरोबर आपले इंग्लिश हिंदी देखील सुरू असतात आणि अर्थात प्रयत्न हाच आहे की लोकांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची माहिती जावी, लोकांना त्याचा आनंद घेता यावा. आणि मला खरंच आनंद होतोय की तू देखील ऐकतोस, कारण मला माहिती आहे तुला टेक्नॉलॉजी, नॉलेज, इन्फॉर्मेशन ह्याची खूप आवड आहे. तू असं बोलता बोलता मला म्हणाला होतास, आणि हे तर आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे हे गुपित नाही आहे की तुझं फेवरेट आपण ज्याला सेक्टर म्हणतो किंवा डेस्टिनेशन आहे ते म्हणजे Europe. तर का बरं? म्हणजे मला माहिती आहे सगळ्यांनाच Europe आवडतं, मला देखील खूप आवडतं, पण असं एक म्हणजे फेवरेट डेस्टिनेशन असं का?
अतिशय चांगला आणि माझा आवडता प्रश्न विचारला तुम्ही मला. ज्या मुलाच्या करिअरची सुरुवातच Europe टूरने झाली आहे, तुम्हालाही कल्पना आहे की मी सोलापूरसारख्या छोट्या गावातून माझं करिअर करण्यासाठी, टूर मॅनेजर बनण्यासाठी एक टीव्हीवरचा इंटरव्ह्यू, वीणाताईंचा इंटरव्ह्यू पाहून मुंबईला आलो होतो. आणि नेहमी म्हणजे एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपणही देश फिरावे वगैरे, पण ते करिअर म्हणून जेव्हा निवडतो तेव्हा आणि त्यामध्ये पण सुद्धा जेव्हा पहिली टूर तुम्हाला युरोपची मिळते, त्यात ते दुसरं म्हणजे दुग्ध शर्करा योग म्हणता येईल. आणि ती टूर मी युरोपची केली आणि त्यातही जगाचं नंदनवन ज्याला म्हणतात त्या स्वित्झर्लंडची माझी पहिली टूर होती. तुम्हालाही कल्पना आहे की त्या टूरवर किती धमाल झाली, काय काय किस्से घडले आणि त्यामुळं तेव्हापासून माझा Europe फेवरेट आहे. ज्या म्हणजे आयुष्यातली पहिली टूर जी केली ती मी डायरेक्टली स्वित्झर्लंडची केली आणि तेव्हापासून माझा Europe हा पूर्ण खंडच म्हणता येईल तर माझा फेवरेट आहे.
Amol, तू भाग्यवान आहेस की सुरुवातच युरोपपासून झाली आणि अर्थात आता तू 63 देश पाहिलेले आहेत आणि अजूनही अजून बघतोयस. सो कॉंग्रॅच्युलेशन त्याच्यासाठी, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि असंच एक सगळ्यांचं स्वप्न असतं की Europe बघावं. पण Europe एवढा मोठा आणि विशाल प्रांत आहे की एक गोंधळतो ना माणूस की नक्कीच मी सुरुवात कुठून करू, काय आधी बघू, म्हणजे मी आधी नॉर्वेला जाऊ की मी आईसलँडला जाऊ, कारण मी हल्ली नॉर्दर्न लाईट्सबद्दल बरंच ऐकतोय किंवा ऐकते, की मी स्पेनला जाऊ कारण मी जिंदगी ना मिलेगी दोबारा बघितला आहे, किंवा मी ग्रीसला जाऊ, किंवा इटलीचं जेवण पिझ्झा तर मी इथे देखील रोज खात असेन तर मग मी इटलीला जाऊ कधी, असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात असतात. आणि मग हल्लीचं ट्रेंडिंग जॉर्जिया बघितलं तर मागच्या वर्षात अनेक लोकांना एक नवीन डेस्टिनेशन म्हणून जॉर्जियाला जायला लागले. सो असे हे खूप प्रश्न पडतात, नक्की कुठून कसं जावं, कधी बघावं. आणि तू जर पाहिलं तर वीणा वर्ल्डकडे देखील एवढ्या टूर्स आहेत युरोपच्या की काय आणि कसं आणि कुठे करावं हेच कळत नाही. म्हणजे आता या वर्षीच आपण एक 60 दिवसांची युरोपची टूर देखील आणली आहे. 30 दिवसांच्या टूरवर तर बरीच मंडळी येतात, 6 दिवसांपासून ते 60 दिवसांपर्यंत अनेक टूर्स आहेत. मग एखादा माणूस जेव्हा आपला युरोपचा प्रवास सुरू करतोय तर त्यांनी सुरुवात कशी आणि कुठे करावी याबद्दल थोडं सांग.
हा प्रश्न मॅम नेहमी आपल्या पर्यटकांना तर पडतोच आणि बऱ्याच लोकांना पडतो, की कारण Europe हे असं डेस्टिनेशन आहे की प्रत्येकाच्या स्वप्नातलं, म्हणजे स्वप्न जे असतं की प्रत्येकाला वाटतं की आयुष्यात एकदा तरी युरोपची वारी करावी किंवा Europe टूर करावी. आणि नक्कीच ती स्वप्नवत आहे, कारण युरोपचा पूर्ण प्रांत म्हणजे देवानी त्या प्रांताला भरभरून दिलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नुसतं दिलं असूनसुद्धा त्या लोकांनी ते जपलं आहे मॅम. आणि ते जपलं असल्यामुळं ना प्रत्येक ठिकाणी म्हणजे नितांत सुंदर निसर्ग, डोंगरकडा, बर्फाच्छादित हिमशिखरं आणि सगळ्यात महत्त्वाचा आरामदायी प्रवास. म्हणजे इतकं आल्हाददायक वातावरण युरोपचं आहे जे तुम्हाला कुठेही तुम्हाला फटीग येत नाही. आणि त्यामुळं युरोपचा प्रवास करताना लोकांना वाटतं की सुरुवात कुठून करावी. तर त्यामध्ये आपण नॉर्मली आपली जी जनरेशन आहे, नॉर्मली आपण मिलेनियल किड्स जो आहोत, म्हणजे त्या त्या लोकांसाठी मी सांगेन किंवा जेनझी जे पण आहेत त्या पुढच्यांसाठी त्यांच्या पण सांगेन की सुरुवात करताना नॉर्मली आपण जो लहानपणी यशराज चोपडांच्या पिक्चरमध्ये पाहिलेलं Europe आहे, ज्याला आपण वेस्ट अगदी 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 सुरुवात.
राज कपूरपासून आपण बघत आलोय, सो त्याच्याही आधीपासून आपण Europe बघतोय.
करेक्ट. अगदी म्हणजे सुरुवात तुम्ही जसं म्हणाल की राज कपूर सिनेमा म्हणजे संगमचं पहिलं शूटिंग जे झालं होतं ते ईस्टमन कलर मूवी होती भारतातली ती पहिली, आणि त्याचं शूटिंग झालं होतं ते पॅरिसमध्ये झालं होतं त्यावेळेस.
हो.
सो बेसिकली प्रत्येकांना प्रश्न पडला असतो की नेहमी जावं कुठे, तर माझं म्हणणं असं आहे की पहिल्यांदा वेस्टर्न युरोप पाहावा, जो आपण यशराज चोपडांच्या वेगवेगळ्या मूवीजमध्ये पाहिल्यात, त्याच्यामधली वेगळी लोकेशन जिथे जाऊन असं वाटतं की आपण एक फोटो काढावा, रील बनवावं, तर तो वेस्टर्न युरोप जो आहे तो बेसिकली लंडनपासून ते खाली इटलीपर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये लंडन येतं, पॅरिस येतं, स्वित्झर्लंड येतं, लायचेस्टाईन येतं आणि इटलीचा पार्ट येतो, ऑस्ट्रियाचा पार्ट येतो. हे लोकेशन जे आहे ते बेसिकली वेस्टर्न युरोपचा पार्ट आहे. दुसरा युरोप जो आहे तो बेसिकली सेंट्रल आणि ईस्टर्न युरोप, जो क्रोएशिया म्हणा, जिथे तुम्हाला गेम ऑफ थ्रोन्ससारख्या ठिकाणचे जे शूटिंग झालं होतं ते तुम्हाला पाहायला मिळतं. त्यानंतर सेंट्रल युरोपमध्ये जर बघाल तुम्ही प्राग आणि बुडापेस्ट, आता सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी भरपूर फेमस होतं आहे, तो पार्ट आहे. त्यानंतर दुसरा जो युरोप आहे तो नॉर्डिक युरोप, ज्याच्यामध्ये तुम्हाला नॉर्वे, डेन्मार्क आणि स्वीडन यासारखे देश पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर आता मेडिटेरेनियन युरोपचा, म्हणजे फ्रेंच रिव्हिएरापासून जो खालचा भाग जो आहे तो फ्रेंच रिव्हिएरा आणि प्लस मेडिटेरेनियन युरोप, असा सुंदर चार वेगवेगळ्या भागामध्ये तुम्हाला युरोप पाहता येतो.
अर्थातच, म्हणजे एक असं आहे की आपल्याकडे वेळ किती आहे हे बघून आपण ठरवू शकतो की नक्की आपल्याला कुठल्या भागात जायचं आहे, म्हणजे काय बघायचं आहे, काय अनुभव घ्यायचे आहेत. आणि तू आता छान सांगितलं की एक कुठे सुरुवात करावी, तर एक असे काही मॅपवर काढलेले अगदी हे लाईन्स नाही आहेत, पण एक सोयीसाठी आपण ह्या युरोपचे हे चार भाग करतो की एक वेस्टर्न युरोप म्हणा, एक नॉर्दर्न आणि स्कॅन्डिनेव्हिया म्हणजे फिनलँड देखील त्याच्यात कधी बघता येतं, आईसलँड अँड ग्रीनलँड देखील त्याच्याबरोबर करता येतं.
बरोबर बरोबर.
सो अगदी जो उत्तरेकडचा भाग आहे जगाचा तिथे जाता येतं. त्यानंतर एक सेंट्रल आणि ईस्टर्न आहे आणि जो मेडिटरेनियन समुद्राच्या भोवती असलेला स्पेन, ग्रीस हे सगळे देश देखील बघता येतात. म्हणजे एक छान प्लॅनिंग केलं तर मला वाटतं पुढची 10-15 वर्ष तरी आरामात आपण दरवर्षी देखील युरोपला जाऊ शकतो. आणि अमोल, आपण हे बघतोय की वीणावटकडे येणारे पर्यटक हे कमीत कमी 10 वेळा तरी युरोपला जातातच. पण हे असं जाताना एक तर अनेक टूर्सचा पर्याय आहे आणि वैयक्तिकरित्या सुद्धा जाता येतं, म्हणजे प्रायव्हेट आपण हॉलिडे घेऊ शकतो आणि त्यात सुद्धा युरेलसारख्या ट्रेनमधून जाऊ शकतो. म्हणजे युरोपचा जो रेल नेटवर्क आहे तो देखील अतिशय सुंदर आहे. त्याबरोबर आपण एक प्रायव्हेट गाडी घेऊन देखील जाऊ शकतो. मग त्यात गाडी आपण स्वतः चालवू शकतो किंवा आपण ड्रायव्हर असलेला शॉफर ड्रिव्हन ज्या व्हॅन्स आहेत ह्यासुद्धा चालतात. मग नक्की कसं निवडावं परत की मी युरोप कसा बघू, म्हणजे कुठे कुठे जायचं? सपोज आपण ठरवलं की आधी आपण वेस्टर्न करू, त्यानंतर नॉर्दर्न करू, त्यानंतर मेडिटरेनियन करू, त्यानंतर सेंट्रल ईस्टर्न करू. पण आता जाऊ कसं? म्हणजे मी ग्रुप टूर घेऊ, प्रायव्हेट जाऊ, आणि टूर्स देखील अनेक आहेत, मग त्यातली टूर कशी निवडू?
फार एकदम चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत मॅम, की एक तर सगळ्यात महत्त्वाचं की हा एवढा मोठा प्रांत पाहायचा, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आलं पहिला बजेटचा प्रश्न येतो, ज्यामध्ये सगळ्यात गोष्टी ज्या तुम्हाला एका ह्याच्यामध्ये बांधून दिलेल्या असतात ती म्हणजे आपली टूर. आणि टूरचा प्रकार हा जो बेसिकली मला नेहमी पर्यटक विचारतात, अरे आम्हाला सोलो जायचं आहे आणि टूरमध्ये काय फरक आहे अमोल, तर मी त्यांना नेहमी म्हणतो, सगळ्यात महत्त्वाचं जेव्हा युरोप तुम्ही पाहताय, तुमच्या स्वप्नातला देश तुम्ही जेव्हा पाहताय, तेव्हा हॅसल फ्री, टेन्शन फ्री पहा. त्याच्यामध्ये सगळ्यात पर्याय जो येतो तो टूरचा येतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेफ्टी आणि सिक्युरिटीचा जो भाग आहे तो या टूरमध्ये तुम्हाला बघायला मिळतो. तुम्हाला कुठेही जाऊन तिकीट काढायचं नाही आहे, कुठल्याही गाईडचं बुकिंग जाऊन त्या त्या स्पॉटला जाऊन थांबायचं नाही आहे किंवा कुठलंही रेस्टॉरंट शोधायचं नाही आहे. आणि त्याकरता टूर हा पर्याय सगळ्यात उत्तम ठरतो. पहिल्यांदा टूर करून आलात की नंतर तुम्ही सोलो जाऊ शकता, पण टूरचे फायदे एवढे आहेत की तुम्हाला त्या डेस्टिनेशनला जाऊन तो आपला टूर मॅनेजर त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती देतो, व्यवस्थित त्या ठिकाणी पोहोचवतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मॅम, युरोपमध्ये जायचं असेल तर वेळेचं नियोजन हे तुमच्याकडे पाहिजेच. Time is a money in Europe, कारण प्रत्येक सेकंदावर युरोप हा चालतो आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक मिनिटाचा हिशोब त्या ठिकाणी घालावा लागतो. आणि जर तुम्ही हे जात असाल आणि तुमचं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर हे सगळं स्वप्न जर चांगल्या प्रकारे तुम्हाला पार पडायचं असेल तर टूर हा सारखा दुसरा पर्याय नाही. जेव्हा तुम्हाला सोलो करायचं आहे, तिथली माहिती, भाषा, प्रांत आणि बाकी सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कल्पना असतील किंवा येत असतील तर मी जाण्याला त्याच्यात काहीच हरकत नाही. पण जेव्हा तुम्हाला त्या गोष्टी काहीच माहीत नाहीत आणि डायरेक्टली तुम्ही जातायत तर मे बी तुम्ही कुठेतरी गॉड फॉरबिडन काही एखादी गोष्ट तुमच्या घटना घडू शकते. आणि त्यामुळे ग्रुप टूरबरोबर जाणं हे कधीही चांगलं आणि त्यात उत्तम पर्याय आहेत. त्यामध्ये सिलेक्ट करताना तुम्ही दुसरा प्रश्न असा विचारला होता की एवढ्या पर्यायांमध्ये म्हणजे आम्ही स्वतः मला सांगायला अभिमान वाटतो की वीणा वर्ल्डकडे 150पेक्षा जास्त युरोपचे पर्याय आहेत. हे फक्त ग्रुप टूरचे झाले. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला इंडिव्हिज्युअल जायचं असेल तरीही पर्याय आपल्याकडे भरपूर आहेत. म्हणजे अगदी तुम्ही आता जॉर्जियाचा उल्लेख केला, त्यासारख्या ठिकाणी सुद्धा जाण्यासाठी आपण त्या पर्यटकांना चांगल्या प्रकारे गायडन्स देतो. आणि FIT travel, ज्याला फ्री इंडिव्हिज्युअल ट्रॅव्हलर आपण म्हणतो, सोलो ट्रॅव्हल ज्याला म्हणतो आपण, तेही जाऊ शकतात. सो असे वेगवेगळे पर्याय आपल्याकडे त्या ठिकाणी अवेलेबल आहेत.
बरोबर तू म्हणालास अमोल, कारण मी असं पाहिलं आहे आणि मी आमच्या घरातल्या मुलांना घेऊन युरो डिझनीमध्ये होते आणि त्यावेळेला मला दिसलं की बरीच मंडळी जी स्वतःहून आली होती ती थोडी गोंधळतात, मी नक्की काय बघू, कारण तो डिझनी पार्क देखील एवढा मोठा आहे, आपल्याकडे एकच दिवस आहे हातात आणि सगळं काही पाहायचं आहे. मुलांना एका ठिकाणी जायचं आहे, दुसऱ्या मुलांना दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, आपल्याला स्वतःला तिसऱ्या ठिकाणी जायचं आहे, मग हे कसं करावं आणि गोंधळायला होतं. अशा वेळेला जेव्हा टूर मॅनेजर बरोबर असतो तेव्हा तो आपल्याला एक रूट दाखवतो किंवा प्लॅन दाखवतो. ह्याच्यामुळे सुद्धा आपली टूर ही अतिशय चांगली होते आणि अनेक ठिकाणी युरोपमध्ये आपल्याला ह्याचा फायदा दिसतो, कारण ग्रुपवर असताना एक ग्रुपचा एक ॲडव्हान्टेज मिळतो, आपल्याबरोबर इतर पर्यटक असतात, त्यामुळे जे लांबचे प्रवास होतात ते देखील खूप छान निघून जातात आणि तुमच्यासारखे टूर मॅनेजर्स आहेत जे त्यांना कम्प्लिटली एंटरटेनसुद्धा ठेवतात.
आरामदायी असतं.
त्याचबरोबर जेव्हा आपण वैयक्तिकरित्या जातो तेव्हासुद्धा मी म्हणेन की थोडं प्लॅनिंग करून गेल्याशिवाय मग आपलं बघून होत नाही आणि त्यासाठीसुद्धा आपण तसं प्लॅनिंग करतो. पण आता तू म्हणालास की अनेक प्रकारच्या टूर्स आपण घेऊ शकतो, तर त्यात मी पाहिलं की बरेच वेळा आधी जेव्हा मंडळी येतात ती एक 10-12 देश एकत्र बघता येतील अशा व्हॅल्यू फॉर मनी टूर्स घेतात. त्यानंतर ते येतात तेव्हा एक 3 देश त्यांना बघायला आवडतात आणि मग त्यानंतर येतात तेव्हा एक सिंगल कंट्री बघतात. असा देखील एक प्रवास सुरू असतो. तू अनेक युरोपच्या टूर्स केल्या आहेत, तर असं करताना तुझे काही अनुभव आहेत का जी तू आम्हाला सांगू शकशील?
नक्कीच मॅम. जसं तुम्ही आता सांगितलं की हा एक पॅटर्न आहे की नॉर्मली जसं 15-16 देशांचा एक पॅकेज आपण टूर करतात आणि नंतर वेगवेगळ्या टूरचा पर्याय निवडतात. त्यामध्ये मी लोकांना नेहमी सांगतो की जेव्हा तुम्ही एक टूर करता, 12 दिवसाची 15 दिवसाची टूर करता, त्यामधले तुमचे आवडलेले देश निवडा आणि मग नंतर त्या देशाची तुम्ही वेगळे सफर करा. त्यामध्ये नक्कीच मला सांगायला आवडेल की ज्या देशांमध्ये बेसिकली माझं जे पहिलं कंट्री होती स्वित्झर्लंड, त्या ठिकाणी माझा एक घडलेला किस्सा आहे. बेसिकली पहिल्याच टूरला जी युंगफ्रॉची रेल आहे, युंगफ्रॉ रेल आहे, त्या ठिकाणी जात असताना मी कॅमेराने सेल्फी काढत होतो आणि माझ्या हातातला कॅमेरा पडला आणि तो कॅमेरा ऑफिसचा होता आणि तो कॅमेरा जवळजवळ अतिशय महाग होता, सोनीचा कॅमेरा होता तो, आणि तो पडला आणि मला काहीच सुचत नव्हतं की बाबा आता कॅमेरा पडला पुढे काय. आणि तो कॅमेरा, ती ट्रेन जी आहे ती कॉगव्हील ट्रेन त्याला म्हणतात बेसिकली. त्याच्यामध्ये ती ट्रेन जी वर जाते त्याला तो बेसिकली थ्रेड असतात, त्यामध्ये ट्रेनचा ट्रॅक अडकत जातो. आणि त्या ट्रेनमधनं उतरून मी कॅमेरा आणू कसं, आणि पूर्ण सगळीकडे बर्फ होता, एकतर माउंटनवर होतो आणि त्या टनलमधनं ट्रेन ऑलरेडी पास झाली होती. आता करायचा पर्याय काय? आणि मी त्यावेळेस काही विचार नाही केला आणि आयुष्यातली पहिली टूर होती माझी ती. आणि तो उतरून त्यानंतर अचानक त्या स्टेशनला पुढच्या एका क्रॉसिंगसाठी स्टेशनला ट्रेन थांबली आणि तिथून मी बाकी काही विचार नाही केला आणि त्या ट्रेनमधून उतरलो आणि परत उलटा पळत मागे आलो. आणि ज्या ठिकाणी तो कॅमेरा पडला होता त्या ठिकाणी तो हात घालून बघतोय, तो कॅमेरा कुठंच दिसत नव्हता आणि तो बर्फात गेला होता आतल्या बाजूला. आणि मला ती थ्रेड दिसली, तो थ्रेड मी फक्त ओढलीवर आणि कॅमेरा बाहेर काढला, तो कॅमेरा व्यवस्थित होता. पुन्हा त्या स्टेशनवर जिथं उतरलो होतो त्या ठिकाणी आलो आणि तिथून परत युंगफ्रॉकडे गेलो. युंगफ्रॉकडे गेल्यानंतर मला कळलं की तिथे जायला वेगळे 7 रस्ते आहेत, आपला ग्रुप एक्झॅक्टली गेलाय कुठे? आणि ती होती स्टुडंट स्पेशल टूर आणि वीणाताई त्या टूरला होत्या, नील त्या टूरला होता. आणि गेल्यानंतर मला कळलंच नाही आणि मी एंट्री केली त्या एका गुफेमध्ये आणि ती होती बर्फाची गुहा. मला कल्पनाच नव्हती आणि मी चालत पळत पळत चालत गेलो आणि माझा पाय घसरून तिथेही पडलो. आणि मग बाहेर आल्यानंतर मला तिथे पोस्टाची पेटी आहे, जे highest post office of the Europe असं म्हणलं जातं त्या ठिकाणी. आणि तिथे मला आपली एक कॅब दिसली आणि त्या कॅबवरनं मी ओळखलं की बाबा आपला ग्रुप या ठिकाणी आहे. आणि त्या दिवशी नेमका मदर्स डे होता आणि सगळी मुलं मदर्स डेचा केक कट करत होती. आणि त्या ठिकाणी मी गेल्यानंतर सगळ्यांनी एकच गलका केला की अमोल दादा का कॅमेरा मिल गया. आणि तो माझा एक रोमांचक अनुभव आहे आणि प्रत्येक पर्यटकांना मी त्या ठिकाणी सांगतो की कॅमेरा कसा जपायचा. आणि तो स्पेशली टनल आल्यावर, म्हणजे आता आपण केबल कारने जातो पण पूर्वी आपण त्या ठिकाणी ट्रेनचा वापर करायचो आणि तो टनल आणि ती आठवण माझ्या आयुष्यात नेहमी कायम राहील.
हो अमोल, म्हणजे एक प्रवास म्हटला की असे अनेक प्रसंग येतच राहणार.
Europe म्हटलं ना की एक आणि आपल्याला हल्ली ते जास्त दिसतंय की एक सस्टेनेबिलिटी आणि ह्याच्यासाठी पार्किंग लॉट जे असतात हे एखाद्या मॉन्युमेंटच्या अगदी जवळ नसतात, थोडे लांब असतात. आणि एकंदरीतच युरोपची जर खरी मजा घ्यावी म्हणजे त्या अनेक देशांची, स्वित्झर्लंड म्हण, इटली म्हण खास करून, तर तिथे चालल्याशिवाय आपल्याला तो देश किंवा ते शहर नीट बघता येत नाही आणि भरपूर चालावं लागतं. मग अशा वेळी काय काळजी घ्यावी लोकांनी?
मॅम, बेसिकली आता काय झालं आहे की युरोपमध्ये ज्या सगळ्या हेरिटेज सिटीज आहेत, बेसिकली ज्या टुरिझम प्रोन सिटीज आहेत, तर त्या सिटीजमध्ये कार्बन फ्री इमिशन म्हणजे त्या ठिकाणी एकतर पार्किंगचं तुम्ही म्हणाल तो तर अतिशय म्हणजे महत्त्वाचा भाग झाला आहे आणि कार्बन फ्री इमिशन म्हणजे सगळ्या ठिकाणी कार्बन उत्सर्जनाचं कमी हे करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सिटीच्या बाहेरच्या बाजूला कोचेस थांबवले जातात आणि तिथून तुम्हाला चालत जावं लागतं. आणि हा एक चांगला पर्याय पण आहे, पण तितकाच कठीण पण आहे, कारण चालावं लागतं पूर्ण सिटीमध्ये. एस्पेशली आपण जर रोमचा जर विचार केला तर रोममध्ये पूर्ण सिटी टूर आपण वॉकिंग टूर करतो. तसे साल्झबर्गमध्ये आपण जेव्हा येतो तर साल्झबर्गमध्ये आपल्याला पार्किंग एका ठिकाणी करायचं आहे आणि पिकअप एका ठिकाणी आहे. तर या ठिकाणी चालल्याशिवाय तिथलं लोकल जे बघताच येत नाही, म्हणजे ती जी ब्युटी आहे, म्हणजे एखादा चर्च आपण पाहतोय आणि तो जाता तिथनं पास होतोय, एखादी नदी आपण क्रॉस करतोय चालत चालत, ती जी मजा आहे ना ती वेगळीच आहे.
बघताच येत नाही.
आणि युरोपचा प्रत्येक कोपरा मॅम इंस्टाग्रामेबल आहे, म्हणजे प्रत्येक कोपऱ्यातनं तुम्ही कुठूनही फोटो काढा तो फोटो सुंदर येणारच. असा हा सुंदर प्रांत आहे आणि तो चालत पाहिला तर त्याची मजाच वेगळी आहे. आणि मगाशी जसं मी बोललो की युरोपमध्ये चाललं तरी तुम्हाला थकवा जाणवत नाही, म्हणजे तुम्ही दिवसभर कितीही चाललात आणि नंतर तुम्ही रात्री झोपलात तर एक 5 तासाची झोप जी आहे ना ती फार सफिशियंट होते आणि सकाळी 5 वाजता तुम्हाला जाग येतेच येते. सो असा हा सुंदर प्रांत पाहताना थोडं चालणं हे त्या पर्यायाने आलंच. नॉर्मली आता बेसिकली यासाठी प्रिकॉशन काय, तर बेसिकली आपण जेव्हा चालतो, वॉक घेतो किंवा कुठे जातो तर चांगले शूज असले पाहिजेत आपल्या पायामध्ये, चांगले स्पोर्ट्स शूज असले पाहिजेत, ज्याच्यामुळे आपला वॉक हा आपला सुसह्य होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाणी कंटिन्यू पित राहायला पाहिजे, ज्याच्यामध्ये आपण हायड्रेट राहतो आणि पाण्यामुळं काय होतं की आपली बॉडी ऑलमोस्ट एनर्जी जी आहे ती कायम मिळते, आपल्याला फ्रेश राहतो.
फ्रेश राहतो.
आणि हा जो बेसिकली आणि एक चांगल्या जर साधारणतः तुमचा जर उन्हाचा प्रवास असेल तर एखादी छोटीशी कॅप जर असेल तर बरोबर ठेवली तर कधीही उत्तम. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला पासपोर्ट हा आपल्या जवळच म्हणजे बॉडीला टच असला पाहिजे, कारण युरोपमध्ये फिरताना या गोष्टीची प्रिकॉशन ही घेतलीच पाहिजे.
बरोबर. आणि मी असं म्हणेन की शूज जे आहेत ते अगदी टूरवर जायच्या आदल्या दिवशी घेऊ नका.
करेक्ट.
त्याची सवय असली पाहिजे चालायला, नाहीतर पायाला लागलंय म्हणून फिरता नाही आलं असं होऊ नये, तर टूर अधिक एन्जॉय करता येईल.
बरोबर.
अमोल, आज मी बघते की म्हणजे भारतात सुद्धा आपण सगळेच एक पूर्ण भारतीय जेवण किंवा महाराष्ट्रीयन जेवण म्हण कुठल्याही प्रकारचं असं नाही घेत आजकाल, कारण आपण अनेक वेगवेगळ्या देशांचे क्युझिन्स आपल्याला आवडायला लागले आहेत. मग आपण एक लंचला वेगळं, डिनरला वेगळं, किंवा आठवड्यातनं निदान 2-3 वेळा तरी आपण वेगळं वेगळं काहीतरी घेतो.
मग युरोपला जाताना म्हणजे सुरुवातीला असं होतं की मला रोज इंडियनच पाहिजे, मला डाळ भातच पाहिजे, मला चपातीच हवी, असं एक पर्यटकांची इच्छा होती. आज त्यात थोडासा बदल दिसतोय. त्यांना इंडियन जेवण नक्कीच पाहिजे असतं आणि ते मिळतंच मला वाटतं सगळीकडे. पण एक लोकल फूड देखील टेस्ट करायची हौस असते सगळ्यांनाच. मग युरोपमध्ये गेल्यावर काय काय नक्की आपण टेस्ट करावं?
नक्कीच मॅम. बरेच फूडीज लोकांना हा प्रश्न पडला असेल की युरोपसारख्या ठिकाणी जातोय आणि आपल्याला तिथे इंडियन क्विझिन खावं लागेल की तिथलं लोकल फूड पण आपण ट्राय करू शकतो. तुम्हाला मला सांगायला आवडेल की युरोपमध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा पर्यटकांना भरपूर ऑप्शन्स त्या ठिकाणी अवेलेबल आहेत लोकल फूडचे. बेसिकली मी तर म्हणजे जेव्हा टूरवर जेव्हा पर्यटक सगळे असतात त्यांना वेगवेगळे ऑप्शन्स देतो की आज या ठिकाणी हे चांगलं खायला मिळतंय, आज ह्या ठिकाणी हे आहे. जसं फॉर एक्झाम्पल बेल्जियमला आम्ही जेव्हा जातो आणि त्या ग्रँड प्लेसमध्ये जेव्हा उभारतो तेव्हा एक सुंदर असा दरवळणारा वास तुमच्या ह्याच्यावर येतो आणि तो लोक प्रत्येक अरे चॉकलेटचा वास कुठनं येतोय अमोल? आणि मी त्यांना सांगतो की या ठिकाणी सगळ्यात सुंदर चॉकलेट वॅफल आपल्याला खायला मिळेल आणि त्या ठिकाणी मॅम 26 प्रकारची वेगवेगळी वॅफल्स तुम्हाला खायला मिळतात आणि मंडळी ट्राय करतात आणि आल्यावर जो फीडबॅक असतो तो ऑसम असतो.
वॉफल्स म्हणजे एक सँडविचसारखा, गोड सँडविचसारखा पदार्थ असतो.
Exactly ma'am.
आणि बऱ्याच लोकांना अमोल हे माहीत नसतं की ॲक्च्युली स्वित्झर्लंडपेक्षा बेल्जियममध्ये जास्त चॉकलेट्स बनतात.
Correct ma'am.
So नक्कीच लोकांना ह्याचाही अनुभव घेता येतो.
एक्झॅक्टली. आणि त्या ठिकाणी मग तिथून बेल्जियमच्या म्हणजे पुढे तुम्ही आलात की साधारणतः स्वित्झर्लंडमध्ये बऱ्याच लोकांना चीज फॉन्ड्यू जो प्रकार आहे तो खायची बरीच इच्छा असते. मग ज्यावेळेस आपल्याला शॉपिंगला वेळ असतो तेव्हा आम्ही रेस्टॉरंट्स ते दाखवतो की त्या ठिकाणी त्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही जाऊन तो ऑथेंटिक फॉन्ड्यू जो आहे तो तुम्ही त्या ठिकाणी ट्राय करू शकता. आणि या प्रकारे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायला मला आवडेल मॅम की आपल्या टूरमध्ये सॅन मॅरिनोला आपण जेव्हा जातो तेव्हा सॅन मॅरिनोला आपण इटालियन पद्धतीचं ऑथेंटिक इटालियन पद्धतीचं जेवण त्या ठिकाणी करतो आणि तेही निसर्गाच्या सानिध्यात. म्हणजे बाहेर पूर्ण विनियार्ड दिसतात, म्हणजे द्राक्षाचे लटकलेले घड असतात आणि तिथे बसून तुमचा टेबल लागलेला असतो आणि त्या टेबलवर तुम्हाला जे सर्व्हिस दिली जाते त्याच्यामध्ये तुम्हाला पास्ता, पिझ्झा आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथलं लोकल तिरामिसू आईस्क्रीम हे तुम्हाला खायला मिळतं. अजून काय पाहिजे? म्हणजे त्या विंडोतनं तुम्ही जेव्हा बघता बाहेरच्या बाजूला तेव्हा निसर्गाचा आनंद पण मिळतो आणि तुमचा प्लस तुमची शिधाशांती पण होते. सो त्यामुळं
वा, छान. म्हणजे एक इंडियन जेवण ह्याच्याबरोबरचं लोकल फूड देखील, ह्याचा देखील एक फ्लेवर म्हणूया आपल्या लोकांना मिळतोय. अमोल, एक Europe बघितलं ना तर इतिहास खूप आहे, कल्चर खूप आहे, म्हणजे आणि ह्याच्यामुळेच कदाचित लोकांना देखील खूप आवडतो. कारण तू म्हणालास तसा कुठेही फोटो काढला की एक ओल्ड टाऊनमध्ये बॅकड्रॉपला एखादं कॅसल तरी असतं, एखादं कथीड्रल तरी असतं, कुठलं ना कुठलं तरी मॉन्युमेंट तरी असतं, ब्रिज तरी असतो किंवा एक बर्फाळलेला डोंगर तरी असतो किंवा एखादा लेक तरी असतो. म्हणजे पाणी, बर्फ, नदी, डोंगर, काही ना काहीतरी सौंदर्य असतंच. म्हणजे मग ते निसर्गाचं असेल किंवा ते मॅनमेड असेल. मग अशा वेळी जो इतिहास आहे हा देखील आपल्याला ठिकठिकाणी जाणवतो. इथलं कल्चर देखील खूप स्ट्रॉंग आहे. सो थोडं जरा ह्या कल्चरबद्दल बोल की ह्या सगळ्या युरोपमध्ये जरी त्याला आपण एकत्र Europe म्हणत असलो तरी हे अनेक वेगळे वेगळे देश आहेत आणि त्या प्रत्येक देशाचं एक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक देशाचं एक कल्चर आहे. सो ह्याचा अनुभव कसा घेता येतो?
नक्कीच मॅम, आपल्या टूरची सुरुवात साधारणतः पाहिली तर लंडनपासून होते आणि लंडन हा साहेबांचा देश. पूर्वीपासून त्या ठिकाणी असं म्हणतात की एक काळ होता ज्या ठिकाणी ब्रिटिश साम्राज्य सूर्य अस्ताला कधी जात नव्हता आणि त्या याच्यामधल्या आपल्या सगळ्यात लंडनच्या साईटसींची सुरुवात जी होते ती ट्रफलगर स्क्वेअरमधनं होते. आणि ट्रफलगर स्क्वेअर तुम्हाला माहिती की सगळ्या कल्चरल ॲक्टिव्हिटीचं सेंटर आहे. म्हणजे तिथे दिवाळीपासून ते सगळ्या कॉन्सर्टपर्यंत सगळ्या त्या ठिकाणी ते सेलिब्रेट केले जातात. सो लंडन एक असं शहर आहे जे तुम्हाला फिश अँड चिप्सबरोबर एक वेगळ्या प्रकारचा संगीताचा जो अनुभव आहे त्या ठिकाणी घेता येतो. सो वेगळे पब्स आहेत त्या ठिकाणी, वेगवेगळ्या व्हरायटी म्युझिक कॉन्सर्ट्स होतात. म्हणजे वेम्बलीसारखं जे स्टेडियम आहे ज्या ठिकाणी सगळ्यात मोठ्या कॉन्सर्ट आता पण व्हायच्या, त्याचा रेकॉर्ड आता भारताने अर्थात मोडला आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला हे म्युझिकल जे शोज आहेत त्या पाहायला मिळतात. फ्रान्समध्ये आल्यानंतर फ्रेंच रेव्होल्युशन आणि वर्सायचा पॅलेस जेव्हा आपण पाहतो तेव्हा इतिहासात मग्न होऊन जायला होतं. म्हणजे वर्सायच्या पॅलेसमध्ये ती मोठी मोठी मोठाली पेंटिंग्ज जी सुंदर आजही चांगल्या सुस्थितीत आहेत. आणि जेव्हा आपण हळूहळू खाली दक्षिणेकडे यायला लागतो तेव्हा आपल्याला इटालियन साम्राज्य म्हणजे रेनेसान्स एरा जो म्हणतात तो रेनेसान्स एरा अनुभवायला मिळतो. या सगळ्याचा एक परिपाक म्हणून एक सुंदर असं कल्चर आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं आता जे नॉर्मली इंस्टाग्रामवर ट्रेंड होतोय तो म्हणजे ऑक्टोबर फेस्ट, जो बवेरियन प्रांताची जी राजधानी होती म्युनिक, त्या ठिकाणी हा जवळजवळ 15 ते 20 दिवस हा फेस्टिवल चालतो. आणि आजकालचं यूथ म्हणजे आपल्या भारतातले कितीतरी तरुण मंडळी स्पेशली ऑक्टोबर फेस्ट एन्जॉय करायचा म्हणून ती म्युनिकला जात आहेत. आणि तो जो त्यांचा ऑरा असतो तिथले लोकल ड्रेसेस घालून, म्हणजे स्पेशली ते काऊ लेदरपासून बनवलेले जे त्यांचे स्कर्ट्स असतात, जर्ट्स, बवेरियन ड्रेसेस असतात तो, आणि ते लाकडाचे बनवलेले पिम्स असतात, तिथनं नाचणं, मजा करणं हे एक वेगळंच एक समीकरण आहे.
बवेरियन ड्रेस असतो.
आणि त्यासाठी लोक स्पेशली या टूर्स बुक करतात आणि तिथला आनंद घेतात. आणि त्यात महत्त्वाचं ॲड करायचं तर जिंदगी न मिलेगी ना दोबारा हा जो चित्रपट आहे तो बेंचमार्क ठरला आणि त्यामुळं ला तमातिना फेस्टिवल आणि प्लस the bull fights या सगळ्या फेमस झाल्या.
बरोबर आहे तुझं म्हणणं. आणि युरोपमध्ये ना वर्षभर कुठलं ना कुठलं तरी फेस्टिवल सुरूच असतं. तू उल्लेख केला ला टोमॅटिना ही ऑगस्टमध्ये होतो, ऑक्टोबर फेस्ट नावाप्रमाणेच ऑक्टोबरमध्ये होतो आणि अर्थात आता फेब्रुवारीमध्ये तिथे कार्निवल आहे, व्हेनिसचं कार्निवल आहे, नीसचं कार्निवल आहे, त्याच्यानंतर कानचं फिल्म फेस्टिवल येईल आणि असे अनेक कुठले ना कुठले तरी फेस्टिवल्स हे वर्षभर सुरूच असतात.
आता व्हेनिस फेस्टिवल, कान्स फिल्म फेस्टिवल होतोय,
आणि अर्थात वर्षाच्या शेवटी क्रिसमस लाईट्स बघायला देखील आणि छोटी छोटी ती क्रिसमस मार्केट्स, हा सगळ्याचा आनंद घेऊ शकतो.
मार्केट्स.
म्हणजे आता थोडक्यात तुझ्या बोलण्यावरून मला असं वाटतंय की वर्षभरात आपण कधीही युरोपला जाऊ शकतो. मग अमोल, आज आपण जे लोकांना इथे सांगत होतो ट्रॅव्हल कट्टावर ते म्हणजे की युरोपचा थोडासा एक आपला जो प्रवास आहे ह्याचं प्लॅनिंग कसं करावं, कुठला भाग आधी बघावा, तिथे कधी जावं, कसं जावं, तर ह्याची पहिली सुरुवात ही कशी करावी?
सगळ्यात महत्त्वाचं मॅम, जेव्हा युरोप तुमच्या डोक्यात येतं की आपल्याला युरोपला जायचं आहे, याची तयारी साधारणतः 6 महिने आधी करावी लागते. तुम्हाला पाहिजे असेल, आपण नेहमी लोकांना म्हणतो की लवकरात लवकर बुकिंग करा. लोकांना वाटतं की आपण इन्सिस्ट करतोय, पण त्याच्यामागे एक समीकरण आहे की तुमचा विजा, तुमच्या बाकी सगळ्या गोष्टी, म्हणजे स्पेशली शेंजन विजासाठी तुम्ही जेव्हा अप्लाय करता तेव्हा तुम्हाला कमीत कमी 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी तुमच्या हातात असला पाहिजे. Because he counsellor सगळी आहे, जेव्हा स्पेशली युरोपचे जे 2 सीझन आहेत, साधारणतः ऑक्टोबर ते फेब्रुवारी आणि फेब्रुवारी तो पुढचा सप्टेंबरपर्यंतचा काळ, हा जर काळ बघितला तर समर आणि विंटर अशा 2 प्रकारामध्ये युरोप पाहिला जातो. पण सगळ्यात जास्त आपल्याकडे भारतामध्ये जो प्रचलित जो सीझन आहे तो साधारणतः समरचा सीझन आहे, ज्यावेळेस थंडी बऱ्यापैकी कमी झालेली असते, आल्हाददायक वातावरण असतं आणि नॉर्मल कपड्यांवर आपल्याला सुंदर असा युरोप पाहता येतो. सो त्याकरता तुम्हाला साधारणतः 6 महिने आधी तयारी करावी लागेल, तुमचं बजेट आणि त्यानुसार तुमची टूर सिलेक्ट करावी लागेल आणि नंतर तुमचे पेपर्स, कारण ह्या डॉक्युमेंट्स गोळा करण्यामध्ये मॅम जी त्रेधा तिरपीट उडते, बऱ्याच वेळा लोकांना वाटतं अरे एवढे डॉक्युमेंट्स कशासाठी मागितले जातात, पण ही बेसिकली जी गरज असते ती काउन्सिलेटची नीड असते. त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहताय वेगवेगळे जगाच्या देशातले वेगवेगळे कायदे होत आहेत आणि त्या कायद्यांप्रमाणे त्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी आपल्याला हा वेळ जो लागतो तो द्यावा लागतो. आणि त्यानंतर बाकी तुमच्या गोष्टी बॅकपॅकिंगपासून, म्हणजे मी स्वतः जेव्हा आयसलंडच्या टूरला गेलो तेव्हा 15 दिवस आधी बॅकपॅकिंगची तयारी सुरू केली होती, स्वतः टूर मॅनेजर असून सुद्धा. Because काय होतं की बऱ्याच गोष्टी अशा होतात की तिथे गेल्यानंतर आपल्याला कळतं अरे हे आणायचं राहिलं. So why don't we plan well in advance and prepare for the तिथला आनंद जो आहे तो द्विगुणित होतो. जेव्हा आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्लॅनिंगने घेऊन जातो ना, तेव्हा त्यातला गोष्टीतला आनंद अजूनही चांगला होतो. एखाद्या गोष्टीसाठी रडणं तिथे गेल्यावर ते चुकीचं आहे माझ्या मते. आणि जर प्लॅनिंग असेल तर तुमचा युरोप तर सुंदर पाहून होईलच आणि तुम्हाला जी मेमरी मिळेल, जी लाईफटाईमची मेमरी मिळेल ती काही वेगळीच असेल.
बरोबर अमोल, म्हणजे तू सुद्धा एवढं प्लॅनिंग करतो बघून बरं वाटलं. आणि मला वाटतं मंडळींनी सुद्धा त्यांच्या टूरचं प्लॅनिंग जर खूप आधीपासून सुरुवात केली तर त्यांना नक्कीच ही टूर एन्जॉय करता येईल. अमोल, आज युरोपबद्दल इथे तुझ्याबरोबर गप्पा मारायला खूप मजा आली. मला सांग, आपण गेला अर्धा तास युरोपबद्दल बोलतोय आणि हे एका एपिसोडमध्ये पूर्ण युरोपबद्दल बोलणं शक्य नाही आहे. आपण अर्थातच ह्याचे अनेक नवीन एपिसोड्स करू पुढच्या काही आठवड्यात. आणि आज आपण ट्रॅव्हल कट्टावर युरोपची सुरुवात केलेली आहे. फारच छान. Veena World नक्कीच युरोप देखा करता येईल लोकांना. सो मंडळी, तुम्हाला जर ट्युलिप गार्डन्स बघायचे असतील तर कधी जावं हेही अमोलनी सांगितलं. तुम्हाला जर बर्फात स्कीइंग करायचं असेल तर मग विंटर हॉलिडेज घ्या. तुम्हाला जर इतर वेळी युरोपचा समर एक्सपिरियन्स करायचा असेल तर मग जून, जुलै, ऑगस्टमध्ये जा, किंवा जेव्हा जायचं असेल त्याचं प्लॅनिंग एक आधी केलं तर नक्कीच मनासारखा युरोप हा बघता येईल आणि त्याचा आनंद लुटता येईल. तो असाच ट्रॅव्हल कट्टा ऐकत राहा. दर आठवड्याला एका वेगळ्या विषयावर आपण परत चर्चा करणार आहोत. तुमचा प्रतिसाद नक्कीच कळवा. माझा ईमेल आहे sunila@veenaworld.com, sunila@veenaworld.com. तुम्हाला जर एखाद्या देशाबद्दल, एखाद्या शहराबद्दल किंवा एखाद्या प्रांताबद्दल अधिक माहिती हवी असेल तर ते देखील आम्हाला कळवा. So thank you and good bye. Amol, thank you so much. Bye bye.